तर नमस्कार मित्रांनो, मी दीपक काप स्वागत करतो आपल्या Kokan Jivan Shaili या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे आमच्या सोसायटीचं अ, दरवर्षीप्रमाणे आमची सव्वीस जानेवारीला सोसायटीची एक पूजा असते, स जेणेकरून सगळे लोक एकत्र येऊन हा कार्यक्रम करतात. पण यावेळी सव्वीस जानेवारी जमला नाही, कारण अनेक लोकांचे लग्न होते, अ, परिवारामध्ये लग्न असल्याकारणाने हा कार्यक्रम आम्ही पुढच्या संडेला म्हणजे आजच्या दिवशी ढकलला. आणि आज आहे अ, ते पूजेचं आज अ, आयोजन केलं. हा सगळा कार्यक्रम या व्हिडिओतून तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब नक्की करा. हा पूर्ण कार्यक्रम आता आमची पूजा चार वाजता आहे, चालू होणार आहे. तर आत्तापासून श जेवढे जेवढे कार्यक्रम आहेत ते सर्व या व्हिडिओतून तुम्हाला दाखवतो. तर मजा घ्या व्हिडिओची आणि या व्हिडिओला स सपोर्ट करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर जाऊया आता आपण टॅरेसवर. तर या न बिल्डिंगला अशी रांगोळी काढलेली आहे. आणि हे जे घर आहे आम आमच्या सोसायटीचे अध्यक्ष हो आले बाप्पा, गणेश खेडकर यांचं हे घर आहे आणि हा त्यांचा मुलगा. नमस्कार. तर हे आमच्या सोसायटीचे अध्यक्ष आहेत आणि आमचे मामा इकडे आहेत. मामा काय बनवतो?
प्रसाद बनवतोय देवा सत्यनारायणाचे.
ऑलमोस्ट झाले.
चहा ठेवले, हा रवा शेकवून काढले.
गुड. असं सांगत जा सगळं.
ही साखर आहे, यात सगळा बदाम पिस्ता आहे टाकलेला आम्ही, काजू पिस्ता.
तुम्हाला वाटत नाही जास्तच प्रसाद बनल?
नाही, जास्त नाही बनणार.
पूर्णच आपल्या सोसायटीला इकडे रांगोळी काढलेली आहे आपल्या लोकांनी. तर आपण जाऊया आपल्या टॅरेसवर. तर मित्रांनो, आता प्रथमतः आपल्या गेटला हार घालायचा आहे. तर आपण जाऊया आता वरती आपल्या टेरेसवर. इथे सुद्धा आपल्या हार लावलेला आहे.
झालं रेडी?
काय माईक आहे का?
माईक नाही, हा कॅमेरा आहे.
मग
<laughs> तर मित्रांनो, आता आपल्या पूजेची सुरुवात होत आहे.
साखर नाही.
इकडे आमच्या सोसायटीचं ऑफिस आहे आणि इकडून
बोलली कैची कुठे ठेवली मगाची? नाही, इथं वरती ठेवली का? इथं बघा टेबलवर आहे का?
ही आहे
आहे ना. हा,
दोन दोन पाट कुठे आहेत?
पा- पाणी प्यायचं तीन वेळा. हरि ओम केशवाय नमः. सावकाश. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. तामाना थोडा पाणी. गोविंदाय नमः. बघा, हाताला हात लावायचा असतो साहेबांच्या. हा, ओम. परत पाणी प्या तीन वेळा. हरि ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. माधवाय नमः. तामाना थोडा. गोविंदाय नमः. हात पुसायचे टावेल आणि दोघांनी हात जोडा. विष्णूंचं ध्यान करा. ते अगरबत्ती दे इकडे जरा. पूर्ण केळवचं लागतं. हा, ओम गुरुव स्वा श्री विष्णवे नमः. दोघांनी हात जोडा. विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, पद्मनाभाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्मा ऋषी परमात्मा देवता देवी गायचंदा प्राणी विनियोगः. ओम गुरुव स्वा श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्व सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायण. हळद कुंकू लावलं का तिला? दोघींनी लावा एकमेकांना. हा, हरिद्रा कुंकुमा सौभाग्य तुम्ही पण लावायचं त्यांना. तिकडे मागे. प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्थे कर्पूर गौरा. जय देव जय देव. अंबर मणिबंधन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटी देवी वाचे उच्चारी, रघुकुल तिलक नाम दासांगरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्थे कर्पूर गौरा.
फिरव, सगळे दिसले पाहिजे. इकडं घे.
जय देव जय देव.
मित्रांनो, पूजा आपली झालेली आहे. आता हरिपाठ चालू झालेला आहे वरती टेरेसवर आणि त्याच्यानंतर भजन पण आहे. तर आता आपण जाऊया हरिपाठला.
यावे नाचतानिक साधन.
ए आलो आलो.
शाबास. ए तिकडे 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 तिकडे. अरे घ्या घ्या, परत घ्या, परत घ्या, परत घेल. हा घ्या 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 घ्या. जमला जमला गडी. तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, इथं उभा राहा. शाबास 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 शाबास. ए घ्या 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 घ्या. पन्नास रुपये, पन्नास रुपये. विनर विनर. हो, घ्या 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 घ्या. सोन्याचा टालविना खांद्यावरी जातो दर्शनाला, सोन्याचा टालविना खांद्यावरी जातो दर्शनाला. राहुलात उभी आहे रुक्मिणी त्याच्या दर्शनाला, राहुलात उभी आहे रुक्मिणी त्याच्या दर्शनाला. सोन्याचा टालविना खांद्यावरी तर मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथे थांबवतो. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि tata, bye bye, thank you very much.